नारायण राणे, जावडेकर, केतकर आदी 56 जणांची खासदारकी संपुष्टात.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या 56 जागांची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. यातील 6 जागा Maharashtra तील आहेत. 15 राज्यातील 56 जागांसाठी 27 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी निकाल जाहीर होणार आहे. या जागेवर कोणाला डायरेक्ट खासदारकीची माळ घातली जाणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Maharashtra तील माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, केंद्रीय मंत्री नारायण राणे, काँग्रेसचे कुमार केतकर, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनिल देसाई, भाजपचे श्री व्ही मुरलीधरन आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे वंदना चव्हाण यांची खासदारकी आता संपुष्टात आली आहे. त्यामुळे या 6 जागांवर Maharashtra तील कोण डायरेक्ट खासदार होणार याकडे लक्ष लागलंय. कृषी विभागामार्फत परदेश अभ्यास दौऱ्यासाठी जाणाऱ्या Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 31 जानेवारीपर्यंत जिल्हा कृषी कार्यालयात अर्ज करण्याचं आवाहन. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेप्रकरणी 15 फेब्रुवारीपर्यंत नार्वेकरांनी निर्णय द्यावा, सुप्रीम कोर्टानं दिले आदेश.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे म्हणाले, भुजबळ यांच्या भूमिकेला आमचं समर्थन नाही. पक्षांतर्गत बंदी कायद्याबाबत पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारनं स्थापन केलेल्या समितीचं अध्यक्षपद देण्यात आलं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना. नाव बदललं असलं तरीही धाराशिवचं नाव लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उस्मानाबाद राहणार, केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलं उत्तर.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.
राज्यसभेच्या 56 जागांची निवडणूक आयोगानं केली घोषणा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मराठा नेत्यांनी मराठा समाजाला वंचित ठेवलं. Students Islamic Movement of India म्हणजेच सिमी संघटनेवर पुन्हा 5 वर्षांसाठी केंद्रीय गृहमंत्रालयानं घातली बंदी.
हरित हायड्रोजन निर्मितीसाठी 7 कंपन्यांसमवेत राज्य सरकारनं केला करार. 2,76,000 कोटींची गुंतवणूक होणार, तर 54,000 रोजगार निर्मितीची शक्यता. Solapur आतील महावीर चौकात दुचाकीवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या मित्रांचा अपघाती मृत्यू. मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास झाला अपघात. तिघा मित्रांचा जागीच मृत्यू.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
ईडी कारवाई टाळण्यासाठी सरकारमध्ये गेलेल्या हसन मुश्रीफांकडून ससूनचे डीन संजीव ठाकूरांवर कारवाई होण्याची अपेक्षा नाही. आमदार रवींद्र धंगेकरांचा हल्लाबोल. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी 10व्या परिशिष्ट चिकित्सा समितीची केली घोषणा. राहुल नार्वेकरांची अध्यक्षपदी करण्यात आली नियुक्ती. महादेव जानकर रासपच्या चिन्हावर परभणीतून लोकसभा निवडणूक लढवणार. महायुतीची अडचण वाढण्याची शक्यता. ओबीसी नेते हरिभाऊ राठोड म्हणाले, मुख्यमंत्री शिंदेंनी मनोज जरांगेंना टोपी घालून शेंडी लावली. सरकारनं घेतलेला निर्णय म्हणजे फसगतच. वीर सावरकर पळपुटे, त्यांना कधीच महापुरुष मानणार नाही. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांचं वादग्रस्त वक्तव्य.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
येत्या 7 दिवसात केवळ बंगालमध्येच नाही तर संपूर्ण देशात CAA कायदा लागू होईल, केंद्रीय मंत्री शंतनू ठाकूर यांचं वक्तव्य. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार. कर सूट मर्यादा 7 लाखांवरून 8 लाखांपर्यंत वाढण्याची शक्यता. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यातून रवींद्र जडेजा आणि KL Rahul संघाबाहेर. सरफराज खानसह वॉशिंग्टन सुंदरला मिळाली संधी.
मराठा समाजाला दिलेल्या अध्यादेशामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाचे टॉलेस्ट नेते झालेत. प्रकाश आंबेडकरांकडून स्तुतीसुमनं. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.